हॅलो फ्रेंड्स, मी आता मिशोवरून बरेचसे प्रोडक्ट्स बोलवते, पण ते कसं मी तुमच्यासोबत शेअर नाही केले. पण आता असं वाटते की काही जे आपण चांगले चांगले जे प्रोडक्ट्स बोलवतो मिशोवरून वगैरे, ॲमेझॉन झालं, फ्लिपकार्टवरून, तर तुमच्यासोबत शेअर करा असं असं वाटत आहे. त्यामुळे मी आज माझा हा पहिला व्हिडिओ आहे जो मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर बघा, हे मी मिशोवरून बोलवले आहे, बॅग्स आहे, खास म्हणजे लेडीजसाठी आहे. हे बघा, हे जे आपले वेडिंग वगैरे असतात, लग्नकार्य असते, तेव्हा नवरीला आपण जेव्हा ओटी वगैरे भरतो तर तेव्हा आपल्याला ते द्यावं लागते. तर ही अशा प्रकारची आपण बॅग घेऊ शकतो. बघा किती सुंदर आहे, फारच छान. याच्यावर जसं चित्र वगैरे काढलेलं आहे, फार सुंदर प्रिंट आहे. आणि हे फक्त मला 250मध्ये मिळाली आहे. 250मध्ये मला एकच नाही मिळाली तर दोन मिळालेले आहे. तुम्ही बघू शकता, ही आहे एक ह्याच्यात. बघा, तुम्ही कोणालाही देऊ शकता, गिफ्ट म्हणून देऊ शकता किंवा स्वतःसाठी यूज करू शकता, किंवा म्हणजे हळदी कुंकू आहे तेव्हा तुम्ही बाहेर जाताना यूज करू शकता, किंवा शॉपिंग वगैरे छोटी मोठी करतो आपण तेव्हा करू शकता. तर बघा, तुम्हाला कशी वाटली, काय वाटली, आवडल्यास नक्की कमेंट करा. बघा, टाटा, बाय बाय. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण काय खरेदी केली आहे. आणि हे तर मी मिशोवरून बोलवलेलं आहे. बघा, तुम्ही पण बोलवू शकता आणि खरंच त्याच्यावरून फार सुंदर सुंदर वस्तू फार छान येतात.